नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. धारदार शस्त्रानं हल्ला झालेल्या बळीराम इंगळे या तरुणाचा मृत्यू खुनाच्या गुन्ह्यात रूपांतर. जालना जिल्ह्यातील कदीम जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या गंभीर हल्ल्याच्या घटनेतील जखमी तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून सदर गुन्हा आता खुनाच्या गुन्ह्यात रूपांतरित करण्यात आलाय. आरोपी आसिफ सय्यद आणि माजेद शेख या दोघांनी संगनमत करून धारदार शस्त्रानं बळीराम इंगळे या तरुणावर विशाल कॉर्नर या गजबजलेल्या चौकात भर दुपारी 3 वाजता जीवघेणा हल्ला केला होता. या हल्ल्यात बळीराम हा गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. बळीराम मृत्यूशी झुंज देत होता, पण आज सकाळी 8 वाजता बळीराम हरला आणि मृत्यू जिंकला. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सुरुवातीला गंभीर दुखापतीचा गुन्हा नोंदवण्यात आला होता, मात्र बळीरामच्या मृत्यूनंतर खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बळीरामवर खुनी हल्ला करून आरोपी फरार झाले होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाची स्थापना करून तपास सुरू करण्यात आला होता. गोपनीय माहितीच्या आधारे आसिफ सय्यद आणि माजेद शेख या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले होते. दोघे तुरुंगात असतानाच बळीरामचा मृत्यू झाला आहे. विशेष म्हणजे बळीरामला मारण्यापूर्वी 4 दिवस अगोदर याच आरोपींनी बळीरामच्या दुसऱ्या भावाला देखील मारहाण केली होती. मारहाणीबद्दल सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. वेळीच पोलिसांनी दखल घेतली नसती तर आज बळीराम जीवानं गेला नसता, असा आरोप मयताचे नातलग करत आहेत. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. पुढील कायदेशीर कारवाई कदीम जालना पोलीस करत आहेत.
मी कृष्णा संतोष इंगळे, राहणार गोपाळपुरा. आज माझ्या भावाचा मृत्यू झालेला आहे. मृत्यू दिनांक 6. त्याच्या अगोदर मला मारहाण केली होती त्यांनी दिनांक 23/1/2026. त्यानंतर मी FIR फाडलेला आहे. तिथं FIR फाडल्यानंतर पण आरोपीला गिरफ्तार नाही केलं त्यांनी. आरोपी त्याच्यानंतर पण दुसऱ्या दिवशी गल्लीत येऊन गेला, घरासमोर येऊन गेला की तुम्हाला मी मारून टाकेल, तुमचं घर जाळेल, नाही तर मी तुम्हाला काही करेल, असं बोलून गेलं. त्याच्यानंतर मी सदर बाजार पोलीस स्टेशन इथं गुन्हा त्यांचा वापर दाखल केला, तरी तिथं काही नसताना मी FIR फाडला. FIR फाडून पण की काही ऑब्जेक्शन घेता आलं नाही पोलीस सहकार्य करताना. आज पोलीस सहकार्य करताना 23 तारखेला काही ऑब्जेक्शन घेता आलं असतं तर माझा भाऊ आज जिवंत राहिला असता.
त्याच्यानंतर की फक्त आरोपीचे वडील, आरोपीचा वडील आणि आरोपीच्या वडिलाचा जवाई हा दोन्ही गिरफ्तार करावे ही मागणी आहे. आणि हे मला पोलीस प्रशासनाने लेखी देऊन करून द्यावं, फक्त ही मला मागणी आहे. जोपर्यंत न्याय भेटत नाही, लेखी भेटत नाही, तोपर्यंत मृतदेह हातात भेटणार नाही किंवा आम्ही इथून हलवणार नाही. त्याचं PM पण करणार. सकाळी 8 वाजताच्या सुमारावर त्याचा मृत्यू झाला.
पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.